Pune शहरातील खराडी पोलीस ठाण्यातील एका पोलीस उपनिरीक्षकावर हॉटेल चालकाकडून कारवाईच्या धाकाने पैसे उकळल्याचा आरोप समोर आलाय. नियमानुसार हॉटेल रेस्टॉरंटला रात्री 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी असताना संबंधित अधिकाऱ्याने रात्री 12:15 वाजता हॉटेलमध्ये घुसून जेवण करत असलेल्या ग्राहकाचे मोबाईलवर चित्रीकरण केले. दुसऱ्या दिवशी हॉटेल व्यावसायिकाला पोलीस ठाण्यात बोलवून तुम्ही माझे काम केले तरच मी तुमचे काम करत असं सांगत पैशांची मागणी केली. सायंकाळी 8:30च्या सुमारास पैसे स्वीकारतानाचा हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान ही संपूर्ण घटना हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणाबाबत खराडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी सांगितले की हॉटेल रेस्टॉरंटला 1:30 वाजेपर्यंत परवानगी आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला हॉटेल बंद करण्याचे कोणतेही निर्देश दिले नव्हते. तर दुसरीकडे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या नियमावलीनुसार अपवादात्मक परिस्थिती वगळता पोलिसांनी ग्राहकांना त्रास न देता कारवाई आवश्यक असल्यास मॅनेजरला बाहेर बोलवून वेळेच्या मर्यादेनंतरच कारवाई करावी असे स्पष्ट नमूद आहे. पोलिसांच्या अशा वर्तनामुळे हॉटेल व्यावसायिकांत असंतोष व्यक्त होत असून केवळ कारवाईच्या भीतीने पैसे उकळणे हे पोलीस दलाच्या प्रतिमेला शोभणारे नसल्याची चर्चा आता सुरू आहे.